आजची ऑर्डर 4 व्हेज थाली होती आणि सोबतच त्यांना आपल्याकडून व्हेजमध्ये पण तुम्ही असे सोलकढी मागून घेऊ शकता, पण एक एक ग्लास नाही, असं 2-3 ग्लास तर हवेच.
जाते नाही, जाते मी.
ओके, तर इथे हे 5 ग्लास सोलकढी आपण बनवली आहे, घेऊन जावा.
ताशे वाजवते.
वाजू दे, वाजू दे, ते तर आपल्या घरी जेवण बनतं ना, मग ताशे वाजणारच.
कोथिंबीर जरा नाही पडली त्याच्यात.
कोथिंबीर, कोथिंबीर.
नाही.
आजचं जेवण वहिनी काय काय होतं जरा दाखवा मला, तोपच दाखवा जरा. हेच जेवण आहे ना हे आमचं आपल्या घरी बघा, आपण नॉर्मली वाढतो तसं आम्ही जेवतो.
हो.
पनीर, बटाटा, चपाती, भात, वरण आणि आलूवडी होती आज, बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
काय झालं ग?
आरामात या.
आवाज येतोय बघा.
येस, चला, मी सांगितलं होतं ना की मी गेस्टला फिरवायला आणेल. वॉकिंग आहे आपल्याला करायला, सेफ आहे, पण एवढे पायऱ्या आहेत आणि वरती हाईटला आहे बघा सर्व असं. ओके, या तुम्ही, चला.
बघा कसा पेशंट चालतोय.
<laughs>
गावात
नाही, मदतीची गरजच नाही.
बघा किती छान वाटतंय बघा, मस्त. आता मी जरा वरतून दाखवतो तुम्हाला, इथून आहे बघा. येस, तुम्ही आलात का आम्ही तुम्हाला इथे फिरवायला आणू विदाऊट एनी कॉस्ट. तुम्हाला जास्त वेळ लागत असेल तर मी सोडून जाणार आहे, कारण मला वेगवेगळं आता बघा रात्री पापलेट थालीची ऑर्डर आहे, तुम्हाला पापलेट पण आणायला जायचं आहे.
अरे गाडी.
चला पाणी उडवा, पाणी उडवा.
बोला. बघा बघा, अँजिओग्राफीचे पेशंट असतील हे इकडे या रत्नागिरीत shubhangi होमस्टे मध्ये.
नदीत पाण्यात पाय टाकलं की सर्व सॉल्व्ह होणार प्रॉब्लेम.
बघा, रिपोर्ट सगळे नॉर्मल निघतील.
हा. <laughs>
मोबाईल सांभाळा फक्त, मोबाईल सांभाळ, व्हेरी रिस्की.
काय सापडला?
गणपती बाप्पाची पाळी कानाखाल्याची.
ओ वाव, म्हणजे आता तुम्ही बरे होणार लवकर.
<laughs> मी रत्नागिरीमध्ये आले, एकदम मस्त झाले.
हे घ्या, हे घ्या तुमचं गिफ्ट तुम्हाला परत.
बाप्पा खुश.
खुश झाले तुमच्यावरती. चला बघा, अशी एन्जॉयमेंट, अशी मस्ती करायला तुम्ही इथे येऊ शकता. आपल्या होमस्टेपासून वॉकेबल डिस्टन्सवर आहे, तरी पण मी तुम्हाला कारने आणेल, कारने नेल. ओके, एकदम छान वाटतं, एकदम मस्त एन्जॉयमेंट करायला एकदम छान आहे.
हे गौरी, पाणी गोड आहे.
पाणी गोड आहे, गोड आहे, पिया. बाटलीत भरून घ्या, ती बाटली आहे बघा बिसलरीची.
चला हे बघा किती काजू घेतलेत आम्ही. 2.5 किलो घेतलात ना हो? 2 किलो, 2 किलो तुमचे, अर्धा किलो आमचे.
हो हो हो, हा बोल.
चला आता बघा आपल्याला 2 पापलेट थालीची ऑर्डर आहे. मी तुम्हाला पापलेट थाली दाखवतो आणि सोबतच मी तुम्हाला रेट पण सांगत राहील, म्हणजे नवीन जे आपले व्ह्युअर्स आहेत ज्यांना इथे यायचं त्यांना रेट पण समजेल.
हम्म. हा
रूमचे रेट पण मी सांगत राहील तुम्हाला.
हा, जेवायला यायचं असेल, जेवायला यायचं असेल तर.
येस, तुम्हाला जरा रेट रिपिटेटिव्ह वाटतील, पण नवीन जे असतात ना, कधी कधी काय असतं आपल्याला 5000 व्ह्यूज आले त्यातले 1-2 हजार ना न्यू असतात.
होय, बरोबर.
ओके, तर हे आपलं shubhangi keer होमस्टे आहे ज्यामध्ये आपण स्टे घेतलं तर food देतो.
हा.
ओके, तर आता तुम्हाला मी 2 आपले पापलेट थाली दाखवतो जे इकडे रेडी होतात आहेत. हे बघा हॉटेलमध्ये ते पंख ठेवतात आणि शेपटी मोठी ठेवतात म्हणजे अजून मोठी वाटते. तरी पण बघा एक माझा हात एवढा, एक हात एवढा आहे बघा मोठा. ओके, आणि इथे कॉम्प्लिमेंटरीमध्ये आपण बोंबील पण देणार आहे त्यांना. चला जसं एक एक वाढतं तर तसं मी सांगतो. आता आमच्या वहिनी हे आम्हाला कोळंबी थाली वाढतात आहे बघा. थालीमध्ये हे फक्त रस्सा नसतो कोळंबीचा, ज्यामध्ये कोळंबीसुद्धा आहे आणि ग्रेव्हीसुद्धा आहे, जी कोणत्याच थाल्यामध्ये कुठेही खाल्ला तरी ही कोळंबीची ग्रेव्ही तुम्हाला देणार नाही. ते बाकी सुरमई रस्सा, फिश रस्सा असं XYZ राहणार. तर आपल्याला तुम्ही कोळंबीची जर थाली म्हटलं तर हे असतं, तर आपण कॉमन देतो सर्व थालीमध्ये, म्हणजे तुम्हाला कोळंबीची ग्रेव्ही आणि कोळंबी पण टेस्ट करता येते. त्यानंतर आता दुसरा आयटम काय आणताय
दुसरा आयटम सोलवणी.
इथे बघा आपली भाकरी वाढली जात आहे. ओके, भाकरी आणि आता पापलेट ठेव. येस, तर इकडे आपली पापलेट फ्राय पण झालेली आहे बघा, आणि पापलेट गरम आहे ना.
हो,
ओके,
जरा शेपटी हे झाली फ्राय करताना. मस्त मोठा पापलेट आहे. त्याच्यासोबत आपले बांगडे. हो, बोंबील, 2 पीस बोंबील.
त्यासोबत आपले बोंबील आहेत ते. चल दिलो खेचू तुला.
गाडी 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 का, गाडी का, बघा बापू.
दिलूला ना उचलून दाखवतो केवढी हायटेड आहे बघा.
हा. नाही नाही, बघा केवढी आहे आमची दिलू.
लगेच नक मारले. झोप झोप. बंद.
ती पळाली.
हा, जा जा जा.
सू करायला गेली ना.
हा, सू करायला गेली.
300 300 आणि 300, टोटल 900 चिऱ्या आहेत बघा इकडे.
चला, आमच्याकडे बघा, जेव्हा आम्हाला फिश खाता येत नाही, चिकन खाता येत नाही, उपवास असतील, नवरात्र असतील, तर आमच्याकडे बनतात काय आहे,
वांगी. वांगी.
काय आहे हे?
वांगी.
वांगी.
मोठा वांगा असतो ना भरताचा, तो असं गोल गोल कट करून मसाल्यामध्ये असं मच्छी कसं आपण तळतो तसं रव्यामध्ये पूर्ण मसाला वगैरे टाकायचो आणि ते तळायचं मच्छीसारखं.
येस, आणि हे एकदम मच्छीसारखंच लागतं. हे ऑप्शनमध्ये हे असतं किंवा फ्राय बटाटा किंवा सुरण.
सुरण.
आणि इथे आम्ही येस, आणि इथे आम्ही बनवतोय पिवळी पावभाजी.
सुरणाचे पण काप असेच सेम. ए डाळ आहे ती जरा घट्ट झाली ना, मग आता हे करते.
डाळ आहे असा शॉर्टकट का? चला आता मी बाहेर जाऊ, त्यांना दाखवू बाजूचं काम किती झालं ते.
घट्ट झाली. हा जा, हा जा.
येस, पाऊस आहे का रत्नागिरीला?
आहे पण एवढा नाही, मधून मधून पडतोय.
चला, आज आपल्या व्ह्युअरकडे 3 ऑप्शन आहे मम्मी.
हा.
एक आपला बंगला बघायचा, एक तुझा नवीन गाऊन बघायचा.
हा. हा.
हा नवीन गाऊन कुठून घेतलेला?
जनता मार्केटमधून, दादरवरून.
दादरवरून. कितीला पडलेला तुला हा?
450.
ये 450चा गाऊन आहे बघा. आणि हे मम्मीने कसं तुला कसं बघून, कुठे बघून आयडिया आली ही?
हा.
सिरियल, एक सिरियल आहे, सिरियलमध्ये ती जी मेन कॅरेक्टर आहे ती घरी असे गाऊन घालायची आणि क्वालिटी एकदम चांगली आहे ना.
सिरियल. हा, घरी गाऊन घालते. होय.
एक 200चे गाऊन घालतात बायका आणि तू 450चे गाऊन घालतेस, म्हणजे तू म्हणजे 900ला 2 पडले
होय. हा, दोन घेतले असे. तुला मी सांगितलं ना का ते सिरियल मध्ये तिचा फोटो काढून घे म्हणून, मग तू तिचा फोटो काढला आणि या मॅक्सीचा, आणि मग आपण जनता मार्केटमध्ये जाऊन अशा मी दोन मॅक्शा घेतल्या.
ना. येस, बरोबर. हा जे मॅक्शा घालतात ना, तर ह्या क्वालिटी भरपूर छान आहे.
हा.
पैसे जातात पण तशी मटेरियल पण छान आहे.
हा. मटेरियल एकदम, कपडा एकदम मऊसूत. हा.
येस, तर ही झाली अपडेट तुझ्या ड्रेस.
हा, म्हणजे अंगावर हाय काय नाही वाटत पण नाही.
हे मी का सांगतो माहिती आहे का, कधी कधी ना असे कमेंट येतातच, जेव्हा नवीन काहीतरी ड्रेस बघितला किंवा काही गाऊन बघितला तर विचारतात ना, म्हणून एक माहिती दिली मी.
होय. विचारतात. हा.
ओके, तर पाठी आपला बंगला आणि चिरे बघ किती आहेत माहिती का? आता चिरे किती आहेत सांग इकडे आणि बघ.
आता आता अजून आले ना.
येस, इथे आहे आणि इथे पण लावलेले आहेत.
हा. हम्म.
टोटल 900 चिरे आलेले आहेत, अजून 300 येतील, तर टोटल आज 1200 चिरे आले पाहिजे टोटल हा, सुरुवातीपासूनचे.
हा. हा. होय. हा.
ओके, आणि जराशी आता आतमध्ये जाऊ नको कारण पाऊस पडलाय ना.
पाऊस पडल्याने आता सगळी चिखल झाली आतमध्ये.
येस, हे कसं टायर कसले चिऱ्याचे, ट्रक आतमध्ये गेला ना.
हा. हा, ट्रकाचे ते ते चिखल झाले आहे.
येस, तर आपला जेवढी परमिशन आहे, आपल्याला जेवढं पाठी पुढे आजूबाजूला जागा सोडायला लावली आहे तेवढी आपण सोडलेली आहे.
हम्म.
आणि आता आतमध्ये जात नाही, हे लाईनी दिसतात दोऱ्या ओढलेल्या त्या, आणि अशी चर मारलेली आहे बघा.
सोडलेली आहे. होय. हम्म. हम्म.
तुम्हाला इथे तुम्हाला जसं समजतंय तुम्ही तसं समजून घ्या की काय बनणार आहे ते. एवढं काम आमचं झालेलं आहे.
हा.
आणि वाळू सिमेंट आता हे उद्या परवापासून जसं होईल तसं हे करणार आहे.
येणार आहे.
आणि काल लग्न होतं बरोबर, ही कालच मशीन आलेली आहे, ह्याचा आवाज भरपूर असतं म्हणून कालचं लग्न डिस्टर्ब नको व्हावं म्हणून मी एक दिवस माझं काम थांबवलं.
हो. होय. हा. थांबवला.
याला म्हणतात क्वालिटी सर्व्हिस.
बरोबर आहे.
होय.
माझं एक दिवस काम पुढे घेतलं कारण मला वरती लग्न त्यांना डिस्टर्बन्स नको म्हणून.
होय.
आज पाऊस असल्यामुळे त्यांचा एक कामगार जरा.
तरी भरपूर माणसं आले, 30-40 माणसं तर जास्तच होती ना?
येस. आणि तुला एक सांगू, जे लग्न झालेलं आम्ही दाखवू शकलो नाही कारण त्यांना नाही दाखवायचं होतं, बरोबर आहे.
हम्म. होय. हम्म.
पण ते काय बोललेत माहिती आहे का, त्यातले जे गेस्ट गेस्ट नाही म्हणजे पाहुणे येतात ना, त्यातले एक दोन जणांनी मला बोलवलं, बोलतो आम्हाला एकदम मस्त प्रसन्न वाटलं, छान वाटलं आम्हाला इथे.
हा. हा.
आणि 3-4 जणांनी तर नंबरच घेतला. म्हणजे आवडतं ना असे फंक्शन्स करायला.
हा. आवडतं. होय.
मी तुम्हाला सांगतो ना, एक पर्सनली सांगतो, आमचा आहे म्हणून नाही, लोकेशन छान आहे, सर्व्हिस छान आहे ना, तर तुम्ही आवडेल तुम्हाला.
होय.
ही झाली कालची अपडेट. आणि इथे पार्किंग तर आपण बघितलंच, कमीत कमी 8 गाड्या मोठ्या लागल्या होत्या.
हो.
ओके, बाईक 5-6 बाईक होत्या.
आणि बाईक पण होत्या. हा.
तर अशा सर्व इथे आपण लावतो. आणि वातावरण बघा, पाऊस आणि वरचे ढगं बघा किती सुंदर निसर्ग वाटतोय.
हा. हा.
यावेळीचे बुकिंग करा मी म्हणतोय. नोव्हेंबर डिसेंबर तर छान आहे, जानेवारी फेब्रुवारी पण छान आहे, पण त्यावेळी तुम्ही काय मिस करणार माहिती आहे का? 2 गोष्टी मिस करणार. एक, नदीतला पाणी जो कमी होणार, नदीतला पाणी आणि वॉटरफॉल तुम्हाला नंतर मिळणार नाही बघायला, आणि हे हिरवगार निसर्ग, हे 3 गोष्टी आहेत ना, ते तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरपासून नाही मिळणार.
हा. हो हो. हा, तो मेन आहे. हा. नाही. हा. बरोबर.
हे पाऊस आता भरपूर पाऊस पडतोय म्हणून तुम्हाला आता पण दिसतंय.
नाही मिळणार. आणि ती नदी कशी नंतर सुकणार.
येस, हे अपडेट आहे म्हणून आता बुकिंग करा.
हम्म.
आणि मी तुम्हाला सांगतो, आपले मोस्टली रूम्स बुक होतात आहे आणि रूम्स अवेलेबलसुद्धा आत्ता आहेत, नंतर बुकिंगमध्ये नाही मिळत ते.
आत्ता आहे.
येस, तर आता ही गाडी तर तुम्हाला दिसतेच आहे बघा, हे आपण गाडी मागवलेली आहे कारण फटाफट काम करायला, आणि तसे चर मारून आपण पायापासून.
हो. होय. आता ही गाडी चालू झाली ना की मला कुठेतरी जायचं आहे.
येस, तुला कुठे सोडणार माहिती आहे काय?
कुठे सोडणार मला?
आपले जे 1000 रुपयेवाले रूम घेतलेत ना तिथे, म्हणजे इथून गेला की आपल्या या बंगल्याच्या पाठचा बंगला आहे तो, तिथे कमी आवाज येणार.
हा, तिकडे. पाटचा बंगला. तिकडे आता आम्हाला काजलला पण घेऊन जायला पाहिजे.
येस, म्हणजे आवाज जरा कमी येईल तुम्हाला.
आवाज कमी येतो.
हे म्हणून आपण हा काम उद्यापासून आहे, तर उद्या तुम्हाला मम्मी त्या रूममध्ये दिसणार आहे.
उद्यापासून.
त्या रूमची पण अपडेट आपण देणार आहे.
हा. <laughs> होय.
सर्व सामान विमान आलेलं आहे आणि गिझर आलाय तो दाखवूया. ये, येस आलाय.
डिझर आलाय काय?
ते बघा आमची कालू आणि बुबू,
ही आमची वालू.
कालू वाळू, काळू आणि वाळू.
वालूला आम्ही बुबू म्हणतो.
थांबा, तुम्हाला वरती नाही जायचं आहे, पण मी तुम्हाला काय दाखवतो इथे बघा, हा क्रॉम्प्टनचा गिझर आपण मागवलेला आहे 3 लिटरचा, हा बघ.
हा.
ओके, आणि अजून एक मागवला आहे, तो लेट येतोय.
हा. हा.
म्हणजे सेम कंपनीमध्ये 2 व्हरायटीज का मागवले, कारण मला एक अंदाज येईल की कोणता कसा चालतोय ते.
हा.
2 फॅन तर आपण त्या रूममध्ये दाखवलेच होते, नेले ते, आणि 2 गिझर.
हा. हा. होय.
ओके, तर ते हजाराचे रूम पण तुमच्यासाठी 1 ऑक्टोबर म्हणजे उद्यापासून रेडी आहे बुकिंगसाठी.
होय. होय. बुकिंगसाठी.
येस, तर सर्व आपल्या माणसांना आपण सर्व माहिती दिलेली आहे.
होय.
घराचं काम बाजूला किती होत आहे, आतमध्ये काय चालू आहे, आणि आज आमच्याकडे बुकिंग नाही, बघा, जेव्हा असते तेव्हा आम्ही सांगतो, जेव्हा नाही तर नाहीच बुकिंग आहे.
हा, बरोबर.
पण येता उद्या परवापासून परत बुकिंग सुरू आहे.
हं.
ओके, बुकिंग्स आपले रूम चालूच राहतात.
चालूच असतात.
ओके, तर तुम्ही सर्वांनी बुकिंग करा.
आणि तेवढं बरं ना मधी नाही ते, कारण आम्हाला पण आराम.
येस, नाही तर आम्हाला आराम थोडासा नसतो, कारण आम्ही आमचा जीव तोडून तुमच्या पाठी असतो.
हा. होय. हो.
नदीवर नेणं, आता काजू फॅक्टरी पण नेणं, आपली गाडी इथे रेडी आहे.
हा. आणि काजू फॅक्टरी पण आता जवळ आली आहे. तिथे तुम्ही चालत जाऊ शकता.
येस, रेट पण सांगितले, 750 रुपये किलोपासून आहे.
हा.
एकदम गावातले काजू, 750 रुपये किलो गावातले काजू आहेत,
होय. आणि टेस्ट करायला दिली होती ना, एकदम मस्त.
मस्त कुरकुरीत. आणि एक सांगतो, डिलिव्हरी कुरिअरमध्ये करणार नाही मी, का माहिती आहे का, मला वेळ नाही आहे तेवढं सर्व करायला.
हम्म. नाही, हा. नाही, वेळ नाही.
ओके, मग परत तुमचा ॲड्रेस घ्या, तुमचे अमाऊंट घ्या,
होय. गेस्ट येतात त्यांना माहिती पडतं ना की पप्पूला किती वेळ असतो.
मला वेळ नसतो.
हा.
तरी मी तुमच्या पाठी का असतो, कारण तुम्ही आवडीने येता म्हणून आम्ही जीव तोडून तुमच्या पाठी.
आम्हाला इकडे recipe बनवायला सुद्धा वेळ नाही आहे.
येस
मी रिकामी आहे पण त्याला वेळच नाही आहे.
येस, कारण हे सर्व बघितलं ना, चरबीर मारायचं किती कामं असतात.
हा. हा, डबल टिब्बल.
आज परत चुना बिना आणायला लागलाय मला, ते सर्व मटेरियल तिथे ठेवलंय.
होय.
परत 5 किलो चुना मारून
किती दिवस झाले बाईकचा टायर पंक्चर झाला, तो फुटलाय, पण तो चेंज करायला सुद्धा पप्पूला टाइम नाही जायला.
बघा बाईकचा. येस, आता आज किंवा उद्यामध्ये जायला पाहिजे आपल्याला.
हा. हा.
ओके, तर सर्व अशी अपडेट आपण दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत राहा, व्हिडिओला शेअर करत राहा. बुकिंगची ही राईट टायमिंग आहे, बुकिंग करा आणि या,
करा. हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि घंटी वाजवा. Bye bye.
Bye.